नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत लहान मुलांना खाऊ घालता येईल असे पौष्टिक असे दोन पदार्थ म्हणजे रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ते तुम्ही टिफिनलाही त्यांना देऊ शकता. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, या ठिकाणी मी रात्रभर भिजत घातलेले मूग घेतलेले आहे, जे सकाळी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात घालायचे, त्याच्यामध्ये 2-4 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, त्यानंतर चव येण्यासाठी छान अशी त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे दळून खूप छान लागतात, जिरे पण दळायलाच टाकायचे आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला वरतून पाणी घालायचं आहे. आता माझा लहान मुलगा जो आहे तो मिरची बिलकुल खात नाही, त्याच्यामुळे मी मिरची अवॉइड केलेली आहे. तुमचा मुलगा तिखट खात असेल थोडंफार त्याच्यात तुम्ही मिरची टाकली तरी चालेल. त्यानंतर मिक्सरमध्ये सर्व असं बारीक करून घ्यायचं आहे. आपण जसं डोशांचं बॅटर करतो त्याप्रमाणे जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही अशा प्रकारे ते बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तवा तापत ठेवलेला आहे मी, त्याच्यावर तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मस्त असे डोसा आपण करतो त्याचप्रमाणे ह्या बॅटरचा पण मस्त असे डोसे करायचे आहे. तर खूप छान लागतात, खूप पौष्टिक लागतात, मूग खूप पौष्टिक असतात लहान मुलांसाठी. तर आपण जर भाजी बनवली तर ते खाणार नाही, पण तुम्ही जर असं काहीतरी त्याचं बनवून दिलं त्यांना तर ते नक्की आवडीनं खातील. तुम्ही टिफिनलाही त्यांना देऊ शकता. नेहमी नेहमी पोहे उपमा देण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी दिलं तर पोरं आवडीने खाता पण. आणि माझा जो मुलगा आहे लहान, तो खूप आवडीनं खात असतो. हे त्याला असं बनवून दिलं का तो खात असतो, मस्त पौष्टिक आहे. तर नक्की तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा तुमच्या मुलांसाठी. आणि मस्त दोन्ही साईड तेल लावून ते भाजून घ्यायचं आहे, खूप छान लागतं. तुम्ही सॉससोबत वगैरे लहान मुलांना देऊ शकता. तर नक्की घरी करा तुमच्या मुलांसाठी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे. हे जे डोसे आहे मुगाचे ते कसे वाटले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि नेहमी तुमच्या मुलांसाठी बनवत जा, खूप छान लागतं हे डोसे. तर खूप मस्त आहे. तुम्ही सॉससोबत वगैरे त्यांना देऊ शकता, टिफिनला तुम्ही असं सॉस वगैरे देऊ शकता. त्याच्यानंतर माझी दुसरी रेसिपी आहे ती आहे मखाणा. आता मखाणा इतका पौष्टिक असतो, खूप म्हणजे त्याच्यात खूप प्रोटीन्स असतात आणि भरपूर जण आहे जे लहान मुलांना मखाण्याची खीर वगैरे खाऊ घालतात, पण काही काही लहान मुलांना कसं गोड आवडत नाही, ते गोड तोंडात पण धरत नाही. त्याच्यामुळं अशा वेळेस काय करायचं तर आपण त्या मखाण्यांचा चिवडा बनवून द्यायचा. आता कसं लहान मुलांना चिप्स कुरकुरे हे खूप आवडतं, असं खूप आवडत असतं लहान मुलांना असं खायला चानाचुना. पण मग त्याच्याऐवजी आपण ते एवढं काही पौष्टिक नसतं, त्याच्याऐवजी आपण जर मखाण्याचा चिवडा बनवून त्यांना दिला खायला तर ते खूप आवडीनं खातील. तर त्यासाठी काय करायचं आहे, मखाणा मस्त कढईमध्ये तेल घालून थोडंसं 2-1 चमच तेल टाकायचं आणि मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस तो असा बोटाने दाबून मस्त तो असं कुरकुरीत पटकन फुटला जाईल तर त्यावेळेस समजायचं मखाणा पूर्ण भाजला गेलेला आहे, अजून तो फुटत नाही असं व्यवस्थित. त्याच्यामुळे आणखी थोडा वेळ आपण भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, असं खालीवर करायचं आहे. तर खूप पौष्टिक असतो, तुम्ही बघू शकता आता पटकन असं अजून फुटत नाही आहे, त्याच्यामुळे अजून थोडा वेळ आपण तो भाजणार आहोत.
आता पटकन असं घेतला की पटकन फुटत आहे, याचा अर्थ आता मखाणा आपला पूर्ण भाजला गेलेला आहे. त्याच्यानंतर आता तो मखाणा काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं आणखी तेल घालायचं. आता ही इतकं मी चिवडा बनवला होता म्हणून ती आधीच ऑलरेडी तेलाची आहे, त्याच्यातच मी परत ह्या मखाण्याला फोडणी देत आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तेल घालायचं, थोडी हळद घालायची आणि तो भाजलेला मखाणा आहे तो परत त्याच्यामध्ये घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचा आहे. खूप पौष्टिक आहे, तुम्ही हा चिवडा मुलांना टिफिनला देऊ शकता, ते आवडीनं खातील. आणि ह्याच्यात अशी फ्लेवर मस्त वाढावा म्हणून त्याच्यामध्ये आपण मॅगी मसाला घालणार आहोत, कारण मॅगी मसाला घातल्याने खूप छान चव लागते. एकदम असं आपण म्हणतो ना पोरांना कुरकुरे, त्याचीसुद्धा आठवण येणार नाही, पोरं इतक्या आवडीनं हा चिवडा खातील. आणि तुम्ही डब्यालाही देऊ शकता. बाहेरचं देण्यापेक्षा घरचं काहीतरी असं पौष्टिक बनवून दिलं तर आपल्यालाही छान वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की घरी हा चिवडा बनवा. लहान मुलांना जेव्हा ते असं कधी बाहेरचं मागतात त्यावेळेस तुम्ही त्यांना हे खायला द्या, ते नक्की आवडीनं खातील. आणि त्याच्यासाठी त्यानंतर त्याच्यात आपण थोडंसं मीठही घालणार आहोत, कारण थोडीशी चव येण्यासाठी मीठ. आणि तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही थोडीशी पिठी साखर जरी घातली तरी चालेल. खूप छान लागतो हा चिवडा, खूप मस्त लागतो. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर मी चवीनुसार मीठही त्यात घालून दिलेलं आहे. तुम्हाला याच्यात जर वाटलं तुम्ही शेंगदाणे तळून घालू शकता आणि आणखी तुम्हाला अजून काही वाटलं तर डाळ्या वगैरे तेही घालू शकता चिवड्यामध्ये. पण माझा मुलगा लहान आहे, त्याला प्लेन असं आवडतं, त्याच्यामुळे मी असंच बनवलेलं आहे. पण माझे दोन्ही रेसिपी तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. Thank you.